Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जनतेचा संताप, शिक्षकांच्या मनमानीमुळे jimalkatta केंद्रातील मरीगुडम शाळेतील विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात, शिक्षण विभागाचे दुर्लक्ष.
कुणाला बोलता येते? नाव कोणाचं? सर कुठं आहे तुमचे?
गडचिरोली जिल्ह्यातील Aheri पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या jimalkatta केंद्रातील मरीगुडम येथील जिल्हा परिषद शाळेतील
मी गुरुजी आहेत पाहिजे. गुरुजी कुठं गेले तुमची? आ नाही आला म्हणत आहे.
आता मग सुट्टी का?
वर्ग एक ते चार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य येथील शिक्षकाच्या मनमानीमुळे धोक्यात आले आहे.
तर कोणी सुट्टी वगैरे सांगितलं होतं तुम्हाला काल?
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ब्रीद वाक्याला हरताळ फासणारी गंभीर परिस्थिती या शाळेत निर्माण झाली आहे.
म्हणजे मराठी सांगा, याच्यामधून मराठी बोलता येईल का? हात वर करा. ज्याला मराठी बोलता येते तो हात वर करा.
शिक्षकाची मनमानी उपस्थिती आणि गैरसोय.
मराठी बोलता येते?
शाळेत वर्ग एक ते चार करिता विद्यार्थी असून त्यांच्या अध्यापनासाठी एका शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली आहे.
मराठी वानता वाटला आहे. तेलुगू तेलुगू वानता.
मात्र या शिक्षकाचा शाळेतील येण्या जाण्याचा आणि उपस्थितीचा प्रकार पूर्णपणे मनमानी असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
हम्म? मराठी बोलता येते? तुझं नाव काय आहे?
शिक्षक मुख्यालयी न राहता Aheri किंवा आलापल्ली शाळेपासून सुमारे तीस ते चाळीस किलोमीटर अंतर येथून जाणे येणे करतात.
पूर्ण नाव. हां, मराठी बोलता येते का तेलुगू? तेलुगू मराठी नाही येत नाही?
ते कधी दुपारी बारा वाजता तर कधी एक वाजता शाळेत येतात.
शिक्षक सुद्धा तेलुगूमध्ये शिकवत असाल ना?
परतीला दुपारी तीन ते चार वाजता शाळा सोडतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे तास वाया जात आहेत.
हम्म? चौथी वर्गात कोण आहे? चौथीला कोण आहे?
मराठीचे अज्ञान आणि भाषिक समस्या या अनियमिततेचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या मूलभूत शिक्षणावर होत आहे.
हां, तुला मराठी बोलता येते? नाही येते का नाही?
मरीगुडम शाळेतील वर्ग एक ते चार च्या विद्यार्थ्यांना मराठी भाषा लिहिता व बोलता सुद्धा येत नाही अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे.
येते का नाही? शिक्षक शिकवला तर पटकन उभं होऊन सांगते. हां, तेलुगू येते का?
विद्यार्थ्यांना आपापसात संवाद साधण्यासाठी तेलंगू भाषेचाच वापर करावा लागत आहे.
हां, हो किंवा नाही म्हणून. हो किंवा नाही.
प्राथमिक शिक्षणातच विद्यार्थ्यांची भाषिक प्रगती खुंटल्यामुळे पालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
मराठी येते? ते बर.
कुणाला बोलता येते? नाव कोणाचं?
प्रशिक्षण दरम्यान पर्यायी शिक्षकाचा प्रश्न. जर नियुक्त शिक्षक प्रशिक्षण करिता Aheri येथे गेले असतील तर त्या
सर कुठं आहे तुमचे?
मी गुरुजी आहेत पाहिजे.
काळात शाळेत पर्यायी शिक्षकाची व्यवस्था का करण्यात आली नाही, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित
गुरुजी कुठं गेले तुमची? आ नाही आला म्हणत आहे.
आता मग सुट्टी का?
केला आहे.
तर कोणी सुट्टी वगैरे सांगितलं होतं तुम्हाला काल?
पर्यायी शिक्षकाची व्यवस्था करणे ही केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी यांची जबाबदारी नाही का, असा थेट प्रश्न नागरिकांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला आहे.
पैसा. म्हणजे मराठी सांगा, याच्यामधून मराठी बोलता येईल का?
या गंभीर प्रकाराकडे शिक्षण विभागाने तातडीने लक्ष देऊन संबंधित शिक्षकावर कठोर कारवाई करावी आणि विद्यार्थ्यांचे झालेले शैक्षणिक नुकसान भरून काढावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
हात वर करा. ज्याला मराठी बोलता येते तो हात वर करा. मराठी बोलता येते? मराठी. मराठी वानता वाटला आहे. तेलुगू तेलुगू वानता.
मराठी शिकवत नाही तर मराठी कुठे?
प्रियांका
हम्म? मराठी बोलता येते? तुझं नाव काय आहे?
प्रियांका.
पूर्ण नाव.
प्रियांका गणेश टेकम.
हां, मराठी बोलता येते का तेलुगू?
तेलुगू.
तेलुगू. मराठी नाही येत नाही? शिक्षक सुद्धा तेलुगूमध्ये शिकवत असाल ना? हम्म?
चौथी वर्गात कोण आहे?
चौथीला कोण आहे रे?
चौथी.
चार्लीस राकेश.
हां, तुला मराठी बोलता येते? नाही येते का नाही? येते का नाही?
शिक्षक शिकवला तर पटकन उभं होऊन सांगते.
हां, तेलुगू येते का? हां, हो किंवा नाही म्हणा. हो किंवा नाही. मराठी येते? नाही.
ते समजत नाही तर तेलुगू म्हणजे.
बस.